उत्तर सोलापूर व दक्षिण सोलापूर तालुक्यातील भीमा आणि सीना नदीच्या काठच्या लोकांना सततच्या पावसामुळे पुराचा धोका निर्माण झाला आहे. आपल्या जिल्ह्यातील पाऊस मोठ्या प्रमाणात होतोय आणि सीना आणि भीमाकाठच्या वरच्या भागात सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस होत असल्यामुळं नदीचा प्रवाह मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे. आज परिस्थिती अशी आहे की मोठ्या प्रमाणात प्रवाह वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व बांधवांना मी विनंती करतो की आपण सतर्क राहावं. आपल्या सगळ्या मुख्य प्राण्याची, आपल्या कुटुंबाची आपण काळजी घ्यावी. त्यामुळं आपल्या कुठल्याही प्रकारची जीवितहानी होणार नाही. आणि मी नेहमीच आपल्या या काळामध्ये संपर्कात राहील आणि ज्यांनी काय प्रसंग आला तर माझ्याशी संपर्क साधावा. हे जे पूर येईल ते वरच्या पाण्यापासून पण येऊ शकतो. आपल्याकडे जरी पाऊस नसला तरी आपण काळजी घ्यावी ही मी आपल्या सर्व बांधवांना हात जोडून विनंती करतो.